उज्जैनचे श्री महाकालेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी तिसरे ज्योतिर्लिंग आहे. Mahakaleshwar मंदिराच्या वैभवाचं दर्शन विविध पुराणांमध्ये आढळतं. मध्यप्रदेशातील क्षिप्रा नदीच्या तीरावर उज्जैन येथे श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग हे एकमेव दक्षिणमुखी शिवलिंग असून ते स्वयंभू आहे. तांत्रिक मांत्रिकांसाठी हे मंदिर खूप महत्त्वाचे समजले जाते. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या वाराणसीच्या काशी विश्वनाथ नगरीमध्ये ज्याप्रमाणे कुंभमेळा भरतो तसाच कुंभमेळा दर 12 वर्षांनी उज्जैन येथे देखील भरतो. श्री Mahakal मंदिराचं वर्णन महाभारतातील वेदव्यासांपासून तर कालिदास, बाणभट्ट आणि राजा भोज यांनीही केलं आहे. हे मंदिर अनेकदा मुस्लिम आक्रमकांनी उद्ध्वस्त केलं असलं तरी पुन्हा पुन्हा भाविकांनी त्या मंदिराचं पुनर्निर्माण केलं आहे. तर पाहूया असा दिव्य इतिहास असलेल्या श्री महाकालेश्वर मंदिराचा इतिहास या व्हिडिओमधून. पुराणानुसार उज्जैनीवर एकेकाळी महान शिवभक्त महाराज चंद्रसेनांचे राज्य होते. मणिभद्र हा भगवान शिवाचा गणांपैकी प्रमुख एक असलेला राजा चंद्रसेनांचा मित्र होता. एकदा मणिभद्राने राजा चंद्रसेनाला चिंतामणी नामक रत्न भेट दिले, जे प्रचंड तेजस्वी होते. चंद्रसेनाने आपल्या गळ्यात ते रत्न धारण केले. त्यामुळे रत्न धारण केल्यानंतर त्याची संपूर्ण आभाच उजळून निघाली. चिंतामणीच्या दिव्यत्वामुळे राजा चंद्रसेनाची कीर्ती इतर देशामध्ये पसरू लागली. राज्यात संपत्ती, अन्नधान्य वाढू लागले. हे पाहून इतर राजांनी हे रत्न मिळवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आले नाही. काही काळानंतर इतर राजांनी मिळून चंद्रसेनावर हल्ला केला. ही माहिती मिळताच राजा भगवान महाकालाच्या आश्रयाला गेला आणि ध्यानस्थ झाला. त्याचवेळी तेथे एक विधवा आपल्या 5 वर्षाच्या मुलाला घेऊन दर्शनासाठी आली. राजा चंद्रसेन ध्यानस्थ असल्याचे पाहून त्या मुलाला स्फूर्ती मिळाली. घरी जाऊन त्या मुलाने एक दगड घेतला आणि घरात एका निर्जन ठिकाणी ठेवला व त्या दगडासमोर तो मुलगा ध्यानस्थ झाला. तो इतका ध्यानात गढून गेला की त्याची आई त्याला पुन्हा पुन्हा हाक मारू लागली, मात्र त्या मुलाला काहीच कळले नाही. मुलाच्या वागण्याने संतापलेल्या त्या आईने आपल्या मुलाला मारहाण करायला सुरुवात केली आणि पूजेचे साहित्यही फेकून दिले. मुलाला शुद्ध आल्यानंतर आपल्याला तिथले दृश्य पाहून त्याला खूप वाईट वाटले. तेव्हा अचानक चमत्कार घडला आणि तिथे एक सुंदर मंदिर बांधले गेले. या मंदिरात एक दिव्य शिवलिंग विराजमान झाले. हे पाहून महिलेला आश्चर्य वाटले. तेव्हापासून भगवान Mahakal उज्जैनीमध्ये विराजमान आहेत. धार्मिक ग्रंथानुसार इसवी सन पूर्व 6व्या शतकात उज्जैन येथील राजा चंद्रप्रज्योत याने या मंदिराच्या व्यवस्थेची जबाबदारी आपला मुलगा कुमार संभव याच्यावर सोपवली होती. नंतर 10व्या शतकाच्या आसपास या भागावर परमार क्षत्रियांची सत्ता स्थापन झाली आणि त्यांनी या मंदिराची देखभाल केली.
57 ईसापूर्व सम्राट विक्रमादित्य राजा उज्जैनचा अधिपती होता, ज्याने विक्रम संवताची सुरुवात केली. तो माता हरसिद्धीचा मोठा भक्त होता. हरसिद्धी देवीचे मंदिर Mahakal मंदिरापासून थोड्याच अंतरावर आहे. सिंहासन बत्तीसी आणि विक्रमवेताळाची कथाही विक्रमादित्याशी संबंधित आहे. विक्रमादित्याचे वर्णन स्कंदपुराण आणि भविष्यपुराणामध्ये आढळते. 11व्या शतकाच्या 8व्या दशकात गझनीच्या मोहम्मदाने सेनापतीने या मंदिरावर हल्ला केला. याच शतकाच्या उत्तरार्धात आणि 12व्या शतकाच्या सुरुवातीला राजा उदयादित्य व राजा नरवर्मा यांच्या कारकिर्दीत मंदिराची पुनर्बांधणी करण्यात आली. 1234-35मध्ये भारतात इस्लामी आक्रमकांची सत्ता प्रस्थापित झाली तेव्हा त्यापैकी एक असलेल्या इल्तुतमिशने हे मंदिर पाडले. तेव्हा हिंदूंनी हे ज्योतिर्लिंग एका तलावात लपवले होते. त्यानंतर मुघल आक्रमक औरंगजेबाने या ठिकाणी मस्जिद बांधली. इतिहासकारांच्या मते मंदिर पाडल्यानंतर सुमारे 500 वर्षे मंदिराच्या अवशेषांमध्ये Mahakal ज्योतिर्लिंगाची पूजा होत होती. ग्वाल्हेर मावळ्याचे तत्कालीन सुभेदार राणोजी शिंदे यांनी बंगालच्या विजयावेळी उज्जैन येथे तळ ठोकला होता. Mahakal मंदिराची दुर्दशा पाहून ते अस्वस्थ झाले. बंगाल जिंकून आल्यानंतर त्यांनी उज्जैन येथे अधिकारी आणि व्यापारी यांना एकत्र करून महाकालाचे भव्य मंदिर बांधण्याचे आदेश दिले. तिथे त्यांनी औरंगजेबाने बांधलेली मस्जिद पाडली आणि नव्याने बांधलेल्या मंदिरात अभिषेक करून महाकालाची पुनर्स्थापना केली व कुंभमेळा पुन्हा आयोजित करायला देखील सुरुवात केली. Mahakaleshwar मंदिर परिसर हा मराठा, भूमिज आणि चालुक्य शैलींनी प्रभावित आहे. त्याला एक विशाल अंगण आहे ज्याच्या भोवती प्रचंड भिंती आहेत. मंदिराच्या आत 5 स्तर आहेत आणि त्यातील एक पातळी जमिनीखाली आहे. या मंदिरातील मूर्ती ओंकारेश्वर शिवाची आहे आणि देवता Mahakal मंदिराच्या अगदी वर गर्भगृहात बसलेली आहे. मंदिरात भस्म आरती पाहण्यासारखी आहे. ही आरती पहाटे 4 वाजता होती. ही आरती पाहण्यासाठी भक्तांना अनेक नियमांचे पालन करावे लागते. मंदिर पहाटे 4 ते रात्री 11 वाजेपर्यंत भाविकांसाठी खुले असते. उज्जैन नगरीतील कालभैरव हे प्राचीन हिंदू संस्कृतीचे एक उत्तम उदाहरण आहे. कालभैरव हे भगवान शंकराचे सर्वात भयंकर रूप असल्याचे मानले जाते. राम मंदिर घाटाचे हिंदूसाठीही मोठे आकर्षण व धार्मिक महत्त्व आहे, कारण हे 4 ठिकाणांपैकी एक आहे जिथे दरवर्षी दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो. कुंभ उत्सवाच्या संदर्भात हे सर्वात प्राचीन स्नान घाटांपैकी एक महत्त्वाचे समजले जाते. राम मंदिर घाटापासून सूर्यास्त पाहणे हे तुमच्या अनुभवात एक चित्तथरारक असे दृश्य असेल. याशिवाय कालियादेह पॅलेस, जंतर मंतर, भर्तृहरी गुहा, 24 खंबा मंदिर, चिंतामणी गणेश मंदिर, इस्कॉन मंदिर, मोठे गणेश मंदिर, गोमती कुंड, शनी मंदिर, मंगळनाथ मंदिर, गोपाळ मंदिर, गडकालिका मंदिर ही ठिकाणे देखील उज्जैन नगरीमध्ये पाहण्यासारखी आहेत. तर मंडळी, उज्जैन नगरीचा राजा असलेल्या या महाकालेश्वराची ही कथा सांगणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य नमूद करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा. याशिवाय आमचे चॅनल जर आपण आतापर्यंत सबस्क्राईब केले नसल्यास अवश्य सबस्क्राईब करा.